बांधवांनो, आम्ही आज आलेलो आहेत तांदुळजा या गावामध्ये आणि इथं लागवड केलेला प्लॉट आहे फुले ऊस पंधरा शून्य बारा या व्हरायटीचा. सदर व्हरायटी ही सी ओ एम दोनशे पासष्ट आणि सी ओ चौऱ्याण्णव झिरो आठ झिरो झिरो आठ ही जी चौऱ्याण्णव झिरो झिरो आठ ह्या व्हरायटीचं जे आहे ते क्रॉस आहे. तर शेतकरी महोदयांसोबत आपण चर्चा करू कशा पद्धतीने त्यांनी प्लांटेशन केलेलं आहे. त्यांनी पाचट सुद्धा काढलेली आहे या ठिकाणी. तर सर, तुमचं पूर्ण नाव सांगा आणि तुमचा मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव रामराजे अंबादास मोहिते, राहणार तांदुळजा, तालुका लातूर.
ओके, तर आता पंधरा झिरो बारा हे तुमचं म्हणजे पहिल्यांदा ह्याच्या गेल्या वर्षी पण तुम्ही घेतलं होतं, त्याच्या मागच्या वर्षी पण तुम्ही घेतलं होतं.
अ, हो हो हो
तर काय अनुभव आहे आता? हे तुम्ही घरचंच बियाणं जे आहे ते कांडी पद्धतीने लावलं, तर कशा पद्धतीने लागवड केली?
हो.
सरीमधलं अंतर आणि दोन डोळ्यातलं अंतर इथं.
पाच फुटाची सरी आहे आणि दोन डोळ्यातला अंतर एक साधारण अ, अर्ध्या फुटाच्या आसपास ठेवलेलं आहे.
बर बर तर काय तुमचे अनुभव उगवण शक्तीच्या बाबतीत?
उगवण शक्ती अ, चांगल्या पद्धतीने होते, पण त्या ऊसाचं सुरुवातीला शेतकऱ्याच्या मनात बसत नाही, कारण अ, ऊस अ, लवकर फुटवा घेत नाही.
बर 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 नाही पण तुटाळीच्या बाबतीत सगळं लावलेली आहे अशी सगळी कांडी येते का उगवून?
हा, येते येते एखादी थोडी.
बर, मग हे तुटाळ जी काही झाली काही ठिकाणी ते काय मग तुमचं?
ही काय, मी सप्टेंबरमध्ये ऊस लावल्यामुळे त्या पावसाच्या जास्त होण्याच्या कारणानं, हा, त्याच्यामुळे कुठं कुठे एक कांडी उगवली नाही आणि मी काही पुन्हा
जास्त पाऊस होता. हा हा नंतर तुटाळ भरून काढायचा प्रयत्न केला नाही.
केला नाही. हा,
पण ह्याच्यात एक आहे की आपण शक्यतो जे आहे ते दोन कांडीतलं अंतर हे एक फूट ठेवायला पाहिजे.
हो हो हो
इतर जातीसारखं शहाऐंशी झिरो बत्तीस ला फुटवा जास्त होतंय, तर तसं ह्याचं अंतर जास्त नाही ठेवायला पाहिजे.
हा हा.
ह्याच्या बाबतीत तुमचं काय मत आहे?
नाही, अंतर ती कसं आहे, सुरुवातीला शेतकऱ्याच्या म्हणजे अं, लक्षात येत नाही.
बर.
लक्षात येत येत नाही म्हणण्यापेक्षा ऊसाचं म्हणजे ती पद्धतच आहे किंवा दोन महिने तो ऊस शेतकऱ्याच्या मनात बसत, कारण अं, काय होतंय, अं, फुटवा कमी आहे.
हम्म हम्म
दोन अडीच महिन्याच्या नंतर मग फुटव्याला अडीच तीन महिन्याच्या नंतर म्हणजे आपल्या शहाऐंशी झिरो बत्तीस जी इतर व्हरायटी आहे त्याच्या एक महिना अं, पाठीमागं अं, ऊसाला फुटवायला सुरुवात होते आणि तिथून पुढं मग ऊस अं, एकदम त्या ऊसापेक्षा ग्रीप जास्त घेतो.
हम्म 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 बर, आता ह्याच्यामध्ये तुम्हाला फुटवे एका एका ह्याला किती सापडले?
आता जवळ सात आठ सात आठ फुटवे आहेत.
सात आठ सात आठच्या रेंज मध्ये फुटवे आहेत.
हम्म, हो हो
शेतकरी बांधवांनो, सात आठ सात आठ फुटवे आहेत, त्याच्यामुळे आपण एक फूट अंतर ठेवणं हे योग्य राहील तुमच्या मनात.
हा.
तुमचं काय मत आहे? तसंच आहे ना?
नाही, हो, बरोबर आहे.
हा, आता दुसरा विषय शेतकरी बांधवांनो, या ठिकाणी जे आहे ते संबंधित शेतकरी महोदयांनी पाचट सगळं जे आहे ते काढलेलं आहे. तर पाचट काढायला किती खर्च आला तुम्हाला एकरी?
पाचच काढायला आठ हजार रुपये लागले मला एक एकर.
हे किती क्षेत्रासाठी?
एक एकर क्षेत्रासाठी म्हणजे महिलांच्या माध्यमातून काढलं का?
हम्म. हो हो, महिलांच्या मागे नाही, असं तीनशे रुपये हजेरी होती.
गुत्त दिलं होतं का हाजरीवर काढलं होतं? तीनशे रुपये हाजरी होती.
हम्म. अठ्ठावीस बाया लागल्या.
अठ्ठावीस महिला लागल्या एक एकर क्षेत्र.
हम्म.
साठ गुंठ्याला का एक एकरला?
हो, एक एकर आहे.
एक एकरला का?
हम्म, हम्म.
बर.
हो,
आता रनिंग मध्ये ही सरी किती फुटाची आहे लांब?
पाच अं, जवळजवळ तीनशे सत्तर फूट आहे.
तीनशे सत्तर फुटाची सरी आहे ही अखंड.
हो हो हो,
तर ही एक सरी काढायला पूर्ण किती एका बाईला एका दिवसात का?
एक बाईने एक सरी काढली. हम्म, हम्म.
अख्ख्या एका दिवसात.
हो, एका दिवसात.
ओके, चालेल. तर आता तुम्ही हे पाचट काढल्याच्या नंतर काय निरीक्षण आहे तुमचे, काय जाणवलं पाचट काढल्यास?
हम्म. पाचट काढल्यानंतर ऊसाचा जरा फुगवा चांगल्या, कांडीची लांबी बी वाढली आणि फुगवण क्षमता बी चांगली राहिली.
बर, कांडीची फुगवण चांगली झाली. बर, फुगून आला ऊस.
हा, फुगून आला ऊस.
ओके, म्हणजे पाचट काढलेलं योग्य राहील असं म्हणतो शेतकरी बांधवांनो.
हा, योग्य राहिला.
आता ह्याच्यात आम्ही एक ट्रायल बेसिसवर जे आहे ते हे शेतकरी महोदय प्रयोग करत असतात नाविन्यपूर्ण. तर आता ट्रायल बेसिसवर यांनी हा प्रयोग केलेला आहे. हा क्रॉस जो आहे तो दोनशे पासष्ट आहे, त्याच्यामुळे भीती आम्हाला अशी ह्याच्यामध्ये एक आहे की नंतर हा डोळा जो आहे तो उगून येण्याची शक्यता आहे का? दोनशे पासष्टच्या सगळ्या जातीमध्ये पांगशा फुटायचं प्रमाण जास्त आहे. मात्र हे करत असताना मग ज्यांना कोणाला काढायचं जरी असेल तर आपण शक्यतो कडचं जे काही आहे म्हणजे कडाच्या एक दोन काकराचं जे आहे ते आपण पाचट काढू नये आणि आतमधलं एखादा प्रयोग करायचा असेल एखाद्या एकरवर आपण करावा. कारण की काय आता निरीक्षण जर आपण थोडंसं जवळून जर बघितलं, आता ह्याचे वरचे पानं जे आहे ते आता आम्ही काढलेले आहेत, तर हे डोळे जे आहे ते आहे असेच आहेत. मात्र खाली जर आपण जुने ज्या ठिकाणी हे झाले त्या जातीचा डोळा एकदम लहान असतो, मात्र पाचट काढल्याच्या नंतर जो आहे तो इथं जर आपण बघितलं तर ते थोडं थोडं जे आहे ते पांगशा फुटण्यासारखं थोडं थोडं अपिअरन्स जो आहे तो म्हणजे एकदम थोड्या प्रमाणामध्ये सध्या तर तो दिसतोय. पण आपण बाहेर पण बघितलं तर तिथं आपल्याला काय निरीक्षण आले, जिथं एक्सपोज झालाय उन्हाला तिथं फुगलेला दिसतोय डोळा.
हो, दिसतं फुगलेलं डोळा. हम्म.
उन्हाला जर जास्त एक्सपोजर जर राहिलं ह्या डोळ्याचं तर तो फुगवून येतो. मात्र हा एक प्रयोग आहे, नंतर आम्ही निश्चित ह्या प्लॉटला आणखीन एक महिन्या दीड महिन्याने येणार आहेत, त्यावेळेसची काय परिस्थिती ते सुद्धा आम्ही त्यावेळेस दाखवू. पण सद्यस्थितीत पाचट काढल्यामुळं जे काही आहे ते रानामध्ये एकदम आपण ढळतं जे आहे ते आपण फिरू शकतो. रानामध्ये पूर्णपणे जे आहे ते ह्याकडे त्याकडे सगळं दिसतं. आणि ह्याच्यामध्ये हवा खेळती राहिल्या कारणानं जसं यांनी सांगितलं तसं कांडीची जाडी वाढणं, कांडीची लांबी वाढणं ह्या सुद्धा गोष्टी ज्या आहेत ते हवा खेळती राहिल्यानं जे आहे ते इथं त्यांची निरीक्षण आहेत की निश्चित ऊसामध्ये जे आहे ते पाचट काढल्याच्या नंतर दाटवा जो काही आधी होता पाचवाटा पाचटाचा हा तर तो जो दाटवा कमी झाल्यामुळे जे आहे ते त्यांना समाधानकारक वाढ झाल्याचं जे आहे ते निरीक्षण ह्या शेतकरी महोदयांची आहेत.
मध्ये जाताच येत नव्हतं ना आपल्याला. हा.
चालेल.